मिशन नवोदय या उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घटक दुसरा पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया या घटकातले महत्वाचे मुद्दे समजून घेणार आहोत. सर्वात महत्वाचं पूर्ण संख्या म्हणजेच काय, पूर्ण संख्या म्हणजेच काय हे आपल्याला माहिती हवे, कारण की पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया म्हणजे पूर्ण संख्याच तुम्हाला माहिती नसतील तर आपण त्याच्यावर चार मूलभूत क्रिया कशा करणार? हा, म्हणून पूर्ण संख्या म्हणजेच काय की जे 0, 1, 2, 3 आणि अनंत या सगळ्या संख्या. आता याच्यामध्ये अजून मला सांगावं असं वाटतं, नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या 1 पासून सुरुवात होतात. नैसर्गिक संख्यामध्ये 0 हा येत नाही. नैसर्गिक संख्यामध्ये जर 0 ऍड केला तर त्या पूर्ण संख्या होतात, म्हणजे तेव्हा संख्या खऱ्या परिपूर्ण होतात, बरोबर आहे की नाही? परिपूर्ण होतात म्हणून त्यांना पूर्ण संख्या म्हणतात, 0 ऍड करून. तर अशा पद्धतीने पूर्ण संख्या चार मूलभूत क्रिया. आता चार मूलभूत क्रिया कोणत्या आहेत सांगता येतील तुम्हाला?
भाज्य,
चार मूलभूत क्रिया,
बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार.
बेरीज, व्हेरी गुड. या चार मूलभूत क्रिया म्हणजे पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया तुम्हाला सगळ्यांना जमतायत. बेरीज करता येते, वजाबाकी करता येते, गुणाकार भागाकार सगळं जमतो. म्हणून आता चार मूलभूत क्रिया याच्या संदर्भात या घटकातले प्रश्न राहणार आहेत, बरोबर? हा, तर त्याच्यात महत्वाचं म्हणजे एक एवढा भाग आहे, तुम्हाला गुणाकार येतो, भागाकार येतो, वजाबाकी येते, बेरीज येते. हा, तर त्याच्यात एक सूत्र मात्र कायम लक्षात ठेवायचं. ते सूत्र म्हणजे काय आहे? भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. हे कशासाठी वापरणार आहात तुम्ही? भागाकाराचं उत्तर बरोबर आहे की नाही हे खात्री करण्यासाठी, बरोबर? म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे की नाही हे खात्री करण्यासाठी आणि आपण तो वापरतो. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार. म्हणजे एखाद्या उदाहरणामध्ये फॉर एक्झाम्पल मी एक छोटंसं उदाहरण देतो. हा, 8 भागिले 2, बेचौक 8, हा 8 8 गेला 0. मग या ठिकाणी भाज्य कोणता सांगता येईल? भाज्य कोणता आहे? 8. भाजक कोणता आहे? 2. भाजक 2. या ठिकाणी बाकी काय आली? 0 आणि भागाकार 4. म्हणजे हे टर्म तुम्हाला माहिती पाहिजे, भागाकार. आता या ठिकाणी भाजक, भाजक किती आहे? 2. भाजक किती आहे? 8. जर 8 इथं ठेवला म्हणजे बघा 8 बरोबर 8 बरोबर भाजक किती आला? 2. भागाकार किती आला? 4. अधिक बाकी 0. हा, यांचा 8 दुने आपला 4 दुने 8, 4 दुने 8 आणि 0 किती? 8. म्हणजे 8 बरोबर 8 आलं की नाही? म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. हे खात्री करण्यासाठी आपल्याला या सूत्राचा उपयोग होणार आहे. आलं लक्षात? हा, एवढंच या सूत्रा बाबतीत सांगता येईल. त्यानंतर विभाज्यतेच्या कसोट्या. विभाज्यतेच्या, विभाज्य, विभाज्य म्हणजे काय?
ज्या जागी शून्य येतात.
विभाज्य कोणाला सांगता येईल?
तर बघा, विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे विभाज्य कसा ओळखायचा, विभाज्य म्हणजे नेमकं काय आणि विभाजक म्हणजे काय, त्याला अवयव गुणक म्हणतात विभाजकला. तर बघा, एक साधं आणि सोपं आहे, मी तुम्हाला भागाकाराचं उदाहरण समजून सांगितलं. या ठिकाणी बाकी किती आली?
शून्य.
0. ज्या उदाहरणामध्ये बाकी 0 येते, ऐका, ज्या उदाहरणामध्ये बाकी 0 येते अशा उदाहरणामध्ये भागाकाराच्या बाबतीत, हा, भागाकाराच्या मध्ये भाज्य जो आहे ना, भाज्य त्याला विभाज्य म्हणतात. काय म्हणतात?
विभाजन.
आणि भाजक जो असतो त्याला विभाजक म्हणतात. झालं आहे की नाही सोपं? ज्या उदाहरणामध्ये बाकी 0 येते अशा उदाहरणात म्हणजे हा विभाज्य झाला, हा कोणाचा? दोनाचा. आणि 2 हा विभाजक झाला कोणाचा? 8चा. आहे की नाही सोपं?
हो.
2 हा विभाजक आहे 8चा आणि 8 हा विभाज्य आहे कोणाचा? दोनाचा. हे झालं विभाजक आणि विभाजक, विभाज्य मधलं फरक. लक्षात आलं? तर आता आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या समजून घ्यायच्या आहेत. म्हणजे असे विभाजक शोधायचे ज्याच्यामुळे त्या भागाकारामध्ये बाकी शून्यच आली पाहिजे, पूर्ण भाग गेला पाहिजे, उरायला काहीच नको. त्यासाठी आपल्याला या कसोट्या समजून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आता आपण एक एक कसोटी समजून घेऊया. तर पहिली कसोटी आहे दोनाची. कोणाला सांगते दोनाची कसोटी? दोनाची कसोटी बघा इथं दिलेले
ज्या संख्येच्या एकक स्थानी सम अंक असेल त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो.
असेल पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो, म्हणजे सारखं निशेष पूर्ण सारखं. ज्या संख्येला एकक स्थानी सम अंक असेल म्हणजे समसंख्या किंवा साधं सोपं, कोणत्याही समसंख्येला दोनाने पूर्ण भाग जातो. चला, समसंख्येला दोनाने पूर्ण भाग जातो. तुम्हाला कसं लक्षात ठेवायचं, व्याख्या जसं आहे तसंच पाठ करायची आवश्यकता नाही, फक्त तुम्हाला ती समजली पाहिजे. मग कोणती समसंख्या मग या ठिकाणी मी लिहिली, हा, या संख्येला दोनाने पूर्ण भाग जाईल का?
हो.
हा, का जाईल? कारण की ती समसंख्या आहे. का जाईल? ती समसंख्या आहे. लक्षात आलं? ठीक आहे, दोनाची कसोटी तुम्हाला समजली. आता पुढे चाराची कसोटी बघूया. काय? चाराची कसोटी. तर चाराची कसोटी काय म्हणते बघा, एकक व सॉरी दशक व एकक स्थानी तयार होणाऱ्या संख्येला 4ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. एकक व दशक, आता ही संख्या आपण गृहीत धरूया, बरोबर आहे की नाही? मग या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो का? म्हणजे भाग दिल्यानंतर बाकी शून्य यायला पाहिजे, ते होतं का? हे कसं ओळखायचं? मग पूर्ण भागाकार करत बसायचं का? तर नाही. तर त्यासाठी आपल्याला एक त्यासाठीच कसोटी, म्हणजे ओळखण्यासाठीच कसोटी आहे, बरोबर? या संख्येला. तर मग काय म्हटलंय आता, एकक व दशक स्थानी, आपला दशक आणि एकक स्थानी म्हणजे आपला इथं एकक स्थान कोणता आहे? 8. दशक स्थान कोणता आहे?
हा, मग या दोन्ही स्थानांनी मिळून संख्या कोणती तयार झाली?
28.
व्हेरी गुड. कोणती तयार झाली? 28. मग या 28ला, फक्त या 28ला 4ने पूर्ण भाग जातो का?
हो.
हा. जर 4ने पूर्ण भाग जात असेल, 4ने पूर्ण भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला 4ने पूर्ण भाग जाईल. पूर्ण संख्येला म्हणजे जे 6 अंकी संख्या आहे ना, याला सुद्धा 4ने पूर्ण भाग जाईल. अशा पद्धतीने 4ची कसोटी खात्री करण्यासाठी तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे. हा, आणि अजून एक याच्यामध्ये माझ्याकडे थोडस राहून गेले. एकक आणि दशक स्थानी जर 0 0 आले दोन्ही ठिकाणी, म्हणजे अशी संख्या आली तरी सुद्धा त्याला 4ने पूर्ण भाग जातो. आलं लक्षात? 4ने पूर्ण भाग जातो. ठीक आहे. ही आली 4ची कसोटी. आता सिमिलर त्याच सारखी आहे 8ची कसोटी. फक्त काय, 8च्या कसोटीमध्ये फक्त एकक, दशक आणि शतक ऍड होईल. सेम टू सेम आहे, काहीच नाही. फक्त काय म्हणजे इथं 728 ला 8ने पूर्ण भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला 8ने पूर्ण भाग जातो, किंवा एकक, दशक आणि शतक स्थानी जर 3 शून्य असतील तर त्या संख्येला सुद्धा 8ने पूर्ण भाग जातो. अशा पद्धतीने 8ची कसोटी, 4ची आणि 8ची कसोटी या पद्धतीने आहे. काय अडचण आहे? समजले? एकदम सोपं आहे. 4ची आणि 8ची सिमिलर आहे, लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा सोपं आहे. आता पुढच्या ज्या आहेत 4 नंबर पासून तर 7 नंबर पर्यंत या सुद्धा एकसारख्या आहेत. 3ची, 6ची, 9ची आणि 18ची. 3ची, 6ची, 9ची आणि 18ची ही कसोटी. तर आता आपण एक एक समजून घेऊया. 2ची, 4ची आणि 8ची समजले का तुम्हाला?
हो.
हा, ठीक आहे. मग आता आपण पुढे जाऊया. ठीक आहे. आता 3ची कसोटी बघा काय म्हटलंय, संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला 3 ने पूर्ण भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने पूर्ण भाग जातो. संख्येतील अंकांची बेरीज. आता इथं मी काय लिहिलं होतं? ओके, ही संख्या लिहिली होती. आता या संख्येतल्या अंकांची बेरीज करा बरं. 4 आणि 7
11.
11 आणि 8 19 आणि 7
19. 26.
26 आणि 2
28.
28 आणि 8 36.
36.
बेरीज किती आली?
36.
36. मला सांगा 36 ला 3ने पूर्ण भाग जाईल ना?
हो.
मग 36 ला जर 3ने भाग जाईल तर या पूर्ण संख्येला 3ने पूर्ण भाग जाईल. आहे की नाही सोपं?
हो.
आणि मग त्याच धर्तीवर नवाची आहे, काहीच बदल नाही. नवाची कसोटी काय म्हणतात?
संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला नवाने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला नवाने पूर्ण भाग जातो. म्हणजे आता आपण ही बेरीज केलीच, मग ही बेरीज आली 36, 36 ला नवाने पूर्ण भाग जातो ना, मग या संख्येला नवाने पण पूर्ण भाग जाईल.
हो.
म्हणजे बघा या संख्येला 3ने जाईल, नवाने जाईल, दोनाने पण जाईल की नाही? दोनाने सुद्धा जाईल का? ती समसंख्या आहे म्हणून. चाराने सुद्धा जाईल का? कारण की या संख्येला चाराने जातो. आठाने पण जाईल का? या संख्येला आठाने पूर्ण भाग जातो म्हणून. तर अशा पद्धतीने आहे. त्यानंतर हा, आणि आता बघा त्या धर्तीवर तीनाची कसोटी जर समजली तुम्हाला, तीनाची कसोटी, तर सहाची कसोटी लक्षात ठेवणं खूप सोपं आहे. सहाची कसोटी काय म्हणतात? 3 ने भाग जाणारी संख्या जर सम असेल, सम हा, 3 ने भाग जाणारी संख्या, आता या संख्येला 3ने पूर्ण भाग जातो, ती समसंख्या आहे की नाही?
हो.
हा, सम असेल तर त्याला 6ने पूर्ण भाग जातो, म्हणजे याला 6ने पण जातो. बघा 2ने जातो, 4ने जातो, 8ने जातो, 3ने जातो, 6ने पण जायला लागला.
6.
किती? 6ने पण जायला लागला आणि 9ने पण जातो, बरोबर आहे की नाही? एका 9ने पण जातो. समजलं? आता जशी 6ची कसोटी आहे तशीच 18ची आहे. जशी 6ची कसोटी आहे तशीच 18ची आहे. हे दोन्ही सारखेच आहेत. नवाने भाग जाणारी संख्या जर सम असेल, बघा नवाने भाग जाणारी संख्या जर सम असेल तर त्या संख्येला 18ने पूर्ण भाग जातो. म्हणजे आता या संख्येला नवाने पण पूर्ण भाग जातो की नाही?
हो.
आणि ती सम आहे म्हणून या संख्येला 18ने पण पूर्ण भाग जाईल. या संख्येला 18ने जाईल आहे. म्हणजे 2 4 8 3 6 9 8 18. समजलं या? समजल्या?
हो.
हा, आता राहिला आठवी कसोटी 5ची, ती पण एकदम अगदी सोपी. एकक स्थानी 5 किंवा 0 असल्यास, एकक स्थानी 5 किंवा 0 असल्यास त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो.
5 किंवा 0.
संपला विषय. आणि सिमिलर त्या धर्तीवर 10चे एकक स्थानी फक्त 0 पाहिजे. 10च्या कसोटीला फक्त काय पाहिजे? एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्येला 10ने पूर्ण भाग जातो. ओके, आता पुढे आहे 11ची कसोटी. 11ची कसोटी. आता 11ची कसोटीमध्ये फक्त एक अंक सोडून अंकांची बेरीज करून त्यातील फरक 0 किंवा 11च्या पटीत असेल तर त्या संख्येला 11ने पूर्ण भाग जातो. एक अंक सोडून. मग आता इथे बघा एखादी संख्या, ही संख्या घेतो पुन्हा 778 ही संख्या घेतो. आता 11ची कसोटी समजून घेऊ. 5ची सोपी, 10ची सोपी, 11ची फक्त समजून घेऊ. एक अंक सोडून, म्हणजे झिगझॅग मोशन. बघा, हा अंक सोडून 7 सोडला, यांची बेरीज किती बरं?
12.
12. त्यानंतर एक अंक सोडला, 7 मिळवले,
19.
19. पुढे संख्या आहे का?
नाही.
नाही, म्हणजे 19 आली. आता उरलेले जे अंक आहे म्हणजे हा 7, 7 आणि 4 11, 11 आणि 8 19.
11. 11. 19.
यांची मात्र वजाबाकी करायची 0.
0.
ती काय आली पाहिजे? 0.
0.
म्हणजे ती 0 किंवा 11च्या पटीत आली पाहिजे. 11च्या पटीत म्हणजे एक तर 11 आली पाहिजे, 22 आली पाहिजे, 33 आली पाहिजे, म्हणजे 11च्या पाड्यातल्या संख्या आली तर आणि तरच त्या संख्येला 11ने पूर्ण भाग जातो. आता इथं वजाबाकी 0 आली म्हणजे याला 11ने पूर्ण भाग जाईल. एक खात्री करून बघायची, नेहमी खात्री करून बघायची. तुम्ही कोणती संख्या घेतल्या ना तर याला 11ने पूर्ण भाग जाईल का, कसोटीनुसार जाईल का नाही, वजाबाकी करून बघायची आणि नंतर भागाकार करून बघायचा, खरंच ही कसोटी बरोबर आहे का काहीतरी चुकलेलं आहे, ही नेहमी खात्री करायची. असे 5-50 उदाहरणं सोडून बघायचं आणि मग आपलं मत ठरवायचं की नाही, येस ही कसोटी एकदम बरोबर आहे आणि त्या पद्धतीने आपण कार्यवाही करायची. ओके, समजल्या या कसोट्या?
हो.
बस या घटकामध्ये हे एक सूत्र आणि या कसोट्या, त्यानंतर एक खाली एक सूत्र आहे फक्त छोटंसं, ते आता आपण समजून घेऊया. फक्त काय, सरासरी, सरासरी सूत्र बघा. एक सूत्र आहे, दिलेले घटक संख्येची बेरीज, दिलेले घटक संख्येची बेरीज भागिले दिलेले एकूण घटक. बस हे झालं सूत्र. दिलेल्या घटक संख्येची बेरीज भागिले दिलेले एकूण घटक, हे सूत्र एवढं लक्षात ठेवा, सरासरी तुम्हाला कोणते काढता येईल. त्यानंतर बघा, दिलेल्या क्रमवार संख्या जर विषम असतील, क्रमवार सर्वात महत्त्वाचा शब्द क्रमवार संख्या जर विषम असतील तर त्याची सरासरी मधली संख्या येते. म्हणजेच बघा मी इथं लिहितो 1 2 3 4 5 या संख्येची सरासरी काढायची म्हटली तर या संख्येची मधली संख्या कोणती आहे?
3.
3. मग त्याची सरासरी 3 येते, त्याची सरासरी 3 येते. बेरीज करत बसायची गरज नाही, तरी आपण आता करून बघूया खात्री. 1 आणि 2 किती होतात?
3.
3 आणि 3 6 आणि 4 10, 10 आणि 5 15.
6. 10. 15.
किती बेरीज किती आले?
15.
15 आले. बेरीज 15 आले. आणि किती संख्या दिलेल्या आहेत?
5.
5, त्याला भागिले 5.
5.
सरासरीचं सूत्र बघा, दिलेल्या घटक संख्यांची बेरीज भागिले एकूण दिले, मग यांचे भागाकार केला 5 1 5, 5 त्रिक 15, उत्तर आलं की नाही 15?
आलं का नाही?
हो.
आहे की नाही सोपं? सर म्हणजे दिलेल्या संख्या सर विषम असतील, म्हणजे इथं 5 संख्या दिल्या होत्या पण मधली संख्या. आता मी थोडक्यात एक वेगळं वेगळं देतो. आणि सम असेल तर बघा आता 1 2 3 4 5 आणि 6 घेतल्या. इथं मधली संख्या तुम्हाला आयडेंटिफाय करता येईल का? इथली मधली संख्या सांगा बरं. आहे का मधली संख्या?
नाही.
नाही, इथं मधली संख्याच आपल्याला सांगता येणार नाही. मग अशासाठी म्हणजे सम असतील तर मधल्या दोन संख्यांची सरासरी काढायची फक्त. मधल्या दोन संख्या, इकडचे दोन सोडून द्यायचे, तिकडचे दोन, यांची सरासरी काढायची. यांची सरासरी येते, यांची बेरीज येते 7, 7 भागिले 2, कारण की दोनच संख्येची बेरीज केली की नाही आपण, दोनच संख्येची बेरीज केली की नाही, मग यांची सरासरी मग 3 5, 3.5 ही आली त्याची सरासरी. अशा पद्धतीने हा घटक हे समजून घेतलं ना तर तुम्हाला या घटकातला कोणताही प्रश्न सहजरित्या सोडवता येईल, कोणतीही अडचण येणार नाही. समजले सर्व मुद्दे?
हो.
कोणाला काय अडचण?
नाही.
नक्की?
हो.
सगळे मनातल्या शंका दूर झाल्या?
हो.
ओके, ठीक आहे. याचा उपयोग तुम्हाला स्वाध्याय सोडवण्यासाठी निश्चितच होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच तर ह्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्यावी. धन्यवाद.